सायकॅट्रिकला दाखवते का?
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे सगळे भाऊ भाऊ नदीवर चाललो आहे.
नाही म्हणजे ती काय काय करते मला सांग याच्यावर.
दादा हे मागे दादा, अजून एक गाडी तिकडे
काय करत नाही. जुने विचार सगळे. आम्ही दिवस असे
हो, टेन्शन येतं, टेन्शन येतं.
पुढे आहे.
तो तेच बोलत
आज आम्ही काल आमची पूजा झाली, तर आज सगळे एकत्र आहेत.
आम्ही दिवस असे काढलेले, तसे काढलेले.
माझा चांगले दिवस आहे तर चांगलं जाणार.
आज आम्ही नदीवर जाणार, पार्टी करणार, जेवण वगैरे आणि थोडेसे मासे वगैरे पण
ते नाही
त्याच्यासाठी सायकॅट्रिक पाहिजे आपल्याला.
पकडायचे आहेत. त्याच्यामुळे थोडासा इंटरेस्ट आहे त्याच्यात.
तो जेव्हा काउन्सिलिंग करेल ना, आणि एक दोन गोळ्या
पहिला गेल्या गेल्या ते करायचं आहे, त्याच्यामुळं एक्साइटमेंट, कारण किती किती वर्षानंतर चाललो आहे रे सगळ्या नदीवर, खूप वर्षानंतर असे नदीवर.
फुल ऑफ एक्साइटमेंट, खूप मजा घेणार आहे. खूप वर्षानंतर चाललं.
ते पहिलं आम्ही चालत जायचे, पण आता <laughs> तेवढं नाही करू शकत. <laughs> त्याच्यामुळे
आता परिस्थिती बदलली.
ते आमची चूक नाही, त्यांनी नदीपर्यंत रस्ता केला नाही म्हणून आम्ही गाड्या घेऊन जातोय. <laughs> आता
आणि हे दाखव, हे आपलं विटाबाय.
हा, हे विटाबाई
इकडे कधी पहिल्यांदा आला तर पिल्लू सोडा.
लहान मुलांना आणलं तर इकडे एक कोंबडीचं पिल्लू सोडावं लागतं.
सोडावं लागतं. आता आम्ही नदीवर कुठे जातोय?
अशी एक आमची पारंपरिक प्रथा आहे,
हा हा,
हे कुठल्या फुलाजवळ बोलले याला?
आता कुठे जातोय आम्ही अजून कळालं नाहीये.
कारण आमच्या एक पुढे आमची गाडी चालली आहे, त्याच्यामध्ये आमचे सारथी बसलेले आहेत.
हा, ही गाडी आमची पुढे चालली आहे. यांच्यामध्ये आमचे खुरपी सारखी बसलेली आहे. हा, ओके.
इथे इथे खाली असणार.
इथून खोल आहे पाणी रे.
आम्ही इथं गाड्या पार्क केलेल्या आहेत. आता गाड्या थांबवून इथं आम्ही खाली जाणार नदीवर. आता कुठे जायचं हे अजून फिक्स नाही केलेलं आहे, इथे थांबायचं की पुढे जायचं. बट आता सध्या तरी आम्ही इथं थांबलो आहे जवळच असं. आम्ही आता चाललो आहे तिकडे मासे पकडायला. आमचे काकानी तिकडे गेलेत त्या साईडला मासे पकडायला, तर आम्ही पण जातोय. आम्ही आता हा पहिला रस्ता क्रॉस, आमची नदी क्रॉस करतोय भिजत भिजत. हां, हे ए या या, बस झालं. हे इकडून असं पार करून तिथं जाणार आम्ही तिकडं त्या साईडला. आम्ही
झालं नाही, आपला बॉम्ब लागला, बॉम्ब. हा, तुझ्यावरच वाटतं मी आलेलो तेव्हा.
आता हे काका इथं कांदा लावत आहेत माशांसाठी.
खाली तिकडे गेलेलो तो आपल्या पुनर्वसनच्या इकडे.
आम्ही ह्याच्यात आता ते चिरफळ वगैरे चिरून थोडीशी
हा बॉम्ब लावला, ढॉप उडतंय. हा
हे करणार. तिकडं असं इथं एक लावलंय, कुठे गेलं, ह्या साईडला एक लावलंय आतमध्ये. आणि हे आम्ही बाकी ते एकटे सगळे तिथं काम करणार आणि हे एवढे सगळे बघणार. हां, असे सगळे.
हे अजून ह्याच्यामध्ये थोडे थोडेसे आहेत असं.
चिकन दाखव ना मला, चिकन दाखव ना.
चिकन. हां, आता आम्ही इथं चिकन बनवणार आहे.
मासे पण दाखव पहिले. हे कांदा बिंदा कापला लागला.
हा मासे दाखवला आहे, हे कांदा कापलेला आहे. हे आता इथं आता नदीच्या बाजूला बसून मस्त की जेवणार आम्ही.
थम्सअप दाखव, थम्सअप दाखव.
<laughs> इकडे आता चिकन हे करतात,
हा हा, एकच एकच.
कोणते झणझणीत मस्त पैकी.
चिकन बनवणार. हे नंतर मासे फ्राय करणार,
अशी पण झंझट नको, दूर येईल मेल्या.
मासे फ्राय करणार मस्तपैकी आणि खाणार असे बसून नदीच्या बाजूला निसर्गाच्या सानिध्यात.
बस तेल बस ह्याच्यात टाकलं जरा.
ठीक आहे, त्याला
हा, आता कांडरमध्ये हे थोडेसे आहेत, ते कसे सोडवतात ते दाखवतो मी.
त्याला पण तेल सुटल. अरे सुकत होतं म्हणून तेल.
मासे. हां, ह्याला काका कांडर बोलतात ना.
हा.
आम्ही असं आतमध्ये टाकून ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर थोड्या वेळानं जाऊन तिकडून चेक केले, जेवढे असे आलेले असतात, अडकलेले असतात ते काढायचे असं. आणि आता हे मासे प्लस आता हे बघा इथं आमचं जेवण पण चालू आहे. हे आम्ही असं चिकन बनवणार आहेत मस्तपैकी. त्याच्यात आता हे
चावले बघ, गाडी काय घरात
राईस म्हणजे असं राईस वगैरे आहे घरातून आणलेला. आता हे फक्त बनवणार,
तेच बोललो ना मी.
हे फक्त
ते पटकन मारायसाठी.
आता चिकन बनवलं जात आहे. हळद चटणी टाकताय ना पहिली?
ए संदेश.
आणि जास्त नको
हां,
हे जो ब्लूटूथ स्पीकर चालू कर ना.
लाव काय?
चटणी
चटणी लावलेली आहे ना?
हा हा, लावलेलं आहे, कमी टाका.
नाही, मॅच लावतो.
हे किती आपले?
आता हे चिकन आता लगेच टाकतील आमचं. आपण बघूया. हे काका चिकन बनवत आहेत हे असंच.
चिली बिली कशाला आणत राहायचं? एकदा खावा आणायचं 8 महिना जाते. यांच्यासारखे रोज कुठं आपण आठवड्यात एकदा आली.
हा, बरोबर, थोडंच
ते छोटे छोटे बनवू आधी.
हां,
किती जण आहेत बघ, किती वर पाठी जरा.
हा, काय राहिलं दादा? बोल.
चावी घेऊन जा.
अरे मला आवाज तरी द्यायला तिकडे. हे चावी घेऊन जा ना इकडे. का?
आता पार्टी संपलेली आहे आमची. आता हे शेवटचं असं करून आता सगळे दमलेले आहेत वरती. आता हे धुवायला बिवायला आम्ही आलेत, बाकी सगळे वरती तिकडे झोपा काढतायत, सरळ सरळ झोपा काढतायत <laughs> इकडं. आता झालं की आता आम्ही हे झालं की आम्ही आता निघणार आहेत.
इस पिच को बखूबी समझा,
संपले आमच्या नदीवरची जेवण बिवण करून झालंय. आता हे सगळे इकडे निघतायत.
क्रीज का बहुत अच्छे से इस्तेमाल किया, खास करके अक्षर पटेल के सामने रिवर्स स्वीप।
एक गाडी निघतोय आता आम्ही.
लाइन बहुत अच्छे से पिक करेगी, जब आउटसाइड the off तभी उन्होंने अपना वो रिवर्स स्वीप खेले।
कंटाळा आला, 4:30 झाले संध्याकाळचे. जेवण वगैरे झालंय आता बाहेर आणि आता डायरेक्ट निघणार आहे.
और स्ट्राइक रोटेशन कमाल का, 84% गेंदें मिडल पे लगी है।
सगळ्यांना झोपा आल्या आता मरणाच्या. आता जाऊन कधी झोपतोय असं झालंय, फक्त कधी कंटाळा जाऊन झोपतोय असं झालंय
कंटाळले तर झोपणार आहे.
ये तो कमाल का आंकड़ा है।
नदीत राहिल्यामुळं.
और पार्थिव, पता भी लगता कैसे रन
पतंग पाडली,
Okay, thank
बन जाते हैं इनके।
पतंग उडवायची झाली
you,
दूसरे बल्लेबाज चौके छक्के बड़े शॉट,
आमची, पतंग उडवायची राहिले.
thank you,
ये अपना आराम से
इकडे हवा नाही आहे.
bye bye.
Single double single double, हाथ बीच में।